आपल्या कारेगावामध्ये आपल्या दोन चार दिवसाखाली शेतकऱ्यांना आणखी एक आत्महत्या केलेली आहे. एक दोन दिवसाखाली पण एका शेतकऱ्यांना आत्महत्या केली होती. तिथं पण जाऊन आपण आर्थिक मदत केलेली आहे आणि इथं पण आर्थिक मदत करायला हवं. आपल्या त्यानं होता येईल तेवढी. मी एक शेतकरी मुलगा आहे, मला माहित आहे काय कंडिशन असते ती. तीन एकर शेत आहे मला, वल्लाला एकच एकर शेत होतं, सगळं शेतीमध्येच गेलेलं लहानपण आमचं. रोज लोक इथं बिगारी काम करून केलेलं आहे. मला एक व्यथा कळते म्हणून मी शेतकऱ्याच्या मुलासारखा एक यांचा मुलगा म्हणून मी इथं आलेलो आहे, मदत करायला आहे. एवढीच विनंती आहे की कळकळीची विनंती आहे की तुम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहो. तुम्ही जरी आज मोठं झालेला असला तरी थोडं थोडं आपलं एक कर्तव्य आहे की आपल्या या ठिकाणी येऊन मदत करावं. आता सध्या पूरग्रस्त भागामध्ये भरपूर ठिकाणी नुकसान झालंय. मी तिथं मदत बी पोहोचवतोय, अन्नधान्य पोहोचवतोय, होतंय तेवढी. मी काय एवढं जागीरदार नाही, पण मी माझ्या माझ्या पद्धतीनं थोडं थोडं करतोय. आज दोन वर्षामध्ये, दोन तीन वर्षामध्ये माझी परिस्थिती चांगली झाली म्हणून मी करायला लागलोय. आपलं ज्यांची ज्यांची कंडिशन चांगली आहे त्यांनी थोडी थोडी मदत आणून पोहोचवावी एवढीच विनंती करतो. ही माझ्याकडनं थोडीशी मदत आहे. घ्या.